मित्रांनो, राज्यातील हवामान व पावसाची काय स्थिती असेल याबाबत अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. आज काही जिल्ह्यामध्ये वादळी पावसाला अलर्ट आहे. खास करून सात जिल्ह्यामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे. खूप जोरदार वादळी पावसाची शक्यता असणार आहे. मित्रांनो, हवामानाविषयी अपडेट आपल्या चॅनलवरती देण्याचा नक्कीच आपण प्रयत्न करत असतो, त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागामध्ये आज जोरदार पाऊस होऊ शकतो, तर यामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक हवेची चक्राकार स्थिती बघायला मिळत आहे आणि चक्राकार स्थितीची तीव्रता वाढताना दिसत आहे. यामुळे लवकरच या चक्राकार स्थितीची तीव्रता वाढून तीव्र कमी दाब त्यानंतर चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता असणार आहे. तसेच हे वादळ सध्याच्या स्थितीला तरी महाराष्ट्राच्या दिशेने येताना बघायला मिळत आहे. आता सध्याच्या स्थितीला दक्षिण भारतावर जसं की तामिळनाडू, केरळ तसेच इकडं आंध्र प्रदेश या परिसरामध्ये हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना दिसत आहे. भारताच्या दक्षिण टोकापासून तर इकडे उत्तर प्रदेशपर्यंत विदर्भाच्या पूर्व परिसरात वरून हा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे आणि यामुळे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना दिसत आहे. त्यामुळे मित्रांनो, राज्यात काही भागामध्ये वातावरणात बदल होणार आहे. दक्षिण भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस सद्यस्थितीला चालू आहे व आज राज्यात सकाळपासून जरी मोकळं कोरडं आणि उष्ण वातावरण पाहायला मिळत आहे तरी पण दुपारनंतर काही भागामध्ये वातावरणात बदल होण्याची शक्यता असणार आहे. सर्वात आधी दक्षिण कोकणामध्ये जोरदार पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. सावंतवाडी आसपासचा परिसर, गारगोटी, त्याचप्रमाणे राजापूर, कोल्हापूर, काडोली, कुरवाड, सांगलीचा पश्चिम परिसरामधील जो काही हा भाग आहे इथं हलका ते मध्यम स्वरूपात भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. एकदम कडेच्या दक्षिण टोकाकडे पावसाचा जोर जास्त राहील, कारण गोवा व येथील आसपासच्या परिसरावर देखील कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना दिसत आहे. त्यामुळे दक्षिण भागामध्ये जोरदार पाऊस शक्यता असणार आहे. इतरत्र नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पुणे विभागा पुणे विभागाचा पश्चिम भाग या परिसरामध्ये ढगाळ वातावरण असेल. तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस येऊ शकतो. तसेच मुंबई, पालघर, ठाणे येथे ढगाळ वातावरण दुपारनंतर तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. नाशिक आणि आसपासच्या परिसरात देखील वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. फक्त काही भागामध्ये या पद्धतीने वारे वगैरे वाहू शकतात. बहुतांश भागामध्ये तापमान वाढण्याची शक्यता असणार आहे. काही भागामध्ये तापमानात बऱ्याचपैकी वाढ होण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी तापमान चाळीस ते बेचाळीस डिग्रीच्या पुढे राहील, तर काही ठिकाणी बेचाळीस ते त्रेचाळीस डिग्रीपर्यंत देखील जाण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव दुपारनंतर ढगाळ वातावरण असणार आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव पूर्वी परिसरामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव परिसरामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे. तसेच पावसाचा जोर देखील या ठिकाणी कमी राहील. तुरळक भागात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे.
नागपूर भा नागपूर विभागामध्ये जर ब आपण बघितलं तर वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये पावसाची शक्यता नाहीच आहे. तसेच अमरावती विभागात देखील अकोला अमरावती विभागामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ येथे सुद्धा पावसाची शक्यता खूप कमी आहे. मित्रांनो, हा जोर उत्तरी परिसरात जसे की नगर विभाग, नाशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग इकडे महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी बहुतांश भागामध्ये तुरळक पाऊस पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्वाधिक पाऊस हा मुख्य करून दुपारनंतर पावसाचा जो काही जोर जोर असणार आहे तो दक्षिण कोकणामध्ये वाढण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकण लगतचा जो काही भाग आहे यामध्ये पुणे विभाग असेल, त्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर या परिसरामध्ये ठिकठिकाणी या दक्षिणकडेच्या या परिसरामध्ये ठिकठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. तर मित्रांनो, अगदी थोडक्यात राज्यातील हवामानाची परिस्थिती काय असेल याबाबत अपडेट घेऊन आलो होतो. नेहमीच उपयुक्त माहितीसह आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन पूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.